पारदर्शी कारभार, काटकसर आणि सभासदांचं हित जपणाऱ्या panhala तालुक्यातील कोतोली इथल्या स्वर्गीय संजयसिंह गायकवाड सहकारी पतसंस्थेची 21वी वार्षिक सर्वसाधारण सभा खिळीमिळीच्या वातावरणात पार पडली. पतसंस्थेनं दरवर्षी 15% लाभांश वाटपाची परंपरा कायम राखली आहे. उद्योगपती सोपान पाटील यांच्या हस्ते या सभेत गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. स्वर्गीय संजयसिंह गायकवाड सहकारी नागरी पतसंस्थेची 21वी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. संस्थेनं नेहमीच पारदर्शी व्यवहार आणि काटकसरीच्या कामकाजाबरोबरच ठेवीदार, कर्जदार आणि खातेदारांचं हित जपण्याचं काम केलंय. DS Chougule यांनी निवडक लोकांना सोबत घेऊन कोतोली परिसरातील गरीब गरजूंची आर्थिक अडचण सोडवण्यासाठी या संस्थेची स्थापना केली. डॉक्टर स्नेहदीप चौगुले यांनी पारदर्शी आणि आदर्शवत कामकाजाचा वारसा पुढं जपत पतसंस्थेला लौकिक मिळवून दिलाय. त्यामुळंच दरवर्षी पतसंस्थेला ऑडिटमध्ये अ वर्ग मिळतोय. संपलेल्या आर्थिक वर्षात पतसंस्थेला 16 लाख रुपयांचा नफा झालाय. panhala तालुक्यातील कळे आणि Kolhapur आतील लक्ष्मीपुरी इथं संस्थेच्या शाखा आहेत. संस्थेची 15 कोटीच्या ठेवींच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. चेअरमन स्नेहदीप चौगुले यांनी संस्थेच्या वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सभासदांना 15% लाभांश देण्याचं अध्यक्षांनी जाहीर केलंय. मुख्य व्यवस्थापक उत्तम चौगुले यांनी अहवाल आणि विषयपत्रिकेचं वाचन केलं. उद्योगपती सोपान पाटील यांच्या उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष सुरेश माने, संचालक प्रकाश चौगुले, महादेव चौगुले, ॲडव्होकेट वसंतराव चावरे यांच्यासह संचालक आणि सभासद उपस्थित होते.